मंडळी, कसे आहात सर्व? तर आपल्याकडे जशी गणपतीची धूमधाम आहे तशीच इथेही एका मॉलमध्ये गणपती दरवर्षी येतात, डेकोरेशनचं सर्व साहित्य येतं. तर आम्ही आज आलो आहोत गणपती बघायला आणि बुकही करून घेणार आहोत आम्ही आता गणपती. चला तर मग तुम्हालाही दाखवते इथले गणपती कसे कसे असतात. तर सफीर मॉलला आम्ही आलो आहोत आणि यांचा सेकंड फ्लोअरला पूर्ण गणपती बाप्पांचं मूर्त्या, डेकोरेशनचं सर्व साहित्य असं पूर्ण फ्लोअरला त्यांनी ते केलेलं आहे सेटअप. आणि दर दिवाळी, गणपती असे सण असले की ह्या मॉलला आपल्याला पूजेसाठीच्या, सणासाठीच्या लागणाऱ्या सर्व वस्तू भेटतात. तर जे कोणी इथं नवीन आले असतील किंवा राहत असतील पण माहिती नसेल त्यांच्यासाठी मी ही माहिती शेअर करत आहे. सो I hope की तुम्हाला ती युजफुल असेल. तुम्ही बघू शकता तर इथं छान छान असे गणपती बाप्पांची मूर्त्या आहेत. काही इको फ्रेंडली आहेत, काही प्लास्टर ऑफ पॅरिस आहेत. तर आम्ही बघतोय ती इको फ्रेंडली बघतोय, कारण की आता इथे बऱ्याचदा विसर्जनला आपण बीचवर किंवा इतर ठिकाणी अलाउड नाही करत, कधी कधी करतात, कधी नाही करत. आणि प्लास्टर ऑफ पॅरिसची पण असं कुठे त्याचे अवहेलना होते, त्यामुळे आम्ही शाडू मातीचाच घेणार आहोत गणपती. तर सुंदर सुंदर अशा मूर्त्या आलेल्या आहेत तिथे आणि बरेचसे गणपती बाप्पांच्या मूर्त्या बुक पण झालेल्या आहेत. सो आता आम्ही बघतोय, तुम्हीही बघा कसं वाटतंय तुम्हाला. खूप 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 छान वाटतंय, म्हणजे फेस्टिवलसारखं वाटतंय. आपल्यासारखं तर नाही आहे पण त्यातल्या त्यात थोडंसं सणासारखं फिलिंग येतं आम्हाला पण इकडं आलं की. तर छान छान असं गाडीत ठेवण्यासाठीच्या पण मूर्त्या इथं अवेलेबल आहेत. प्लस डेकोरेशनचं सर्व साहित्य आहे, दिवे आहेत, देवाचे ताटं आहेत, चौरंग आहेत, ओढण्या आहेत, कापड आहे देवाखाली ठेवण्याचं, तोरणं आहेत, कलश, दिवे सर्व काही आहे. तुम्ही एकदा जरूर भेट द्या इथे आणि बघा, तुम्हाला सर्व गरजेच्या वस्तू तुम्हाला इथे भेटून जाणार. इतक्या मूर्त्या आहेत की कुठला घ्यावा आणि कुठला नाही असं कन्फ्युजन होते, कारण सर्वच मूर्त्या खूप सुंदर आहेत. तरी एक तर कुठली तरी घ्यावीच लागेल, तर आम्ही तीच डिसाईड करत आहोत. आणि आम्ही जेव्हा गणपती बाप्पा बसवू तेव्हा तुम्हाला मी ती मूर्ती दाखवेल.
तुमची कशी चालली आहे गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
बाय.